Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे दिवाणी व फौजदारी न्यायालयात आज रोजी दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर व कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. या आरोग्य तपासणीत ई सी जी, मोतीबिंदू, डोळे तपासणी, बी पी, शुगर, निमोनिया या प्रकारच्या सर्व तपासण्या न्यायालयातील सर्व पक्षकारांच्या वकिलांच्या व सर्व स्टाफ यांचे तपासणी करण्यात आले. यावेळी जत वकील संघटनेचे अध्यक्ष राजकुमार म्हमाने, उपाध्यक्ष नानासाहेब गडदे, सचिव चोडाप्पा करंडे, भारत गडदे, सोहेल शेख, अशोक निटवे, S K Potnis, D V Kadam, I O Hadimani, J J Patil, R M Chavan, S A Kumbhar, V S Desai, R K Mundecha, Suresh Mali, H C Birajdar, Ajay Hipparkar तसेच वकील व आदी मान्यवर उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.